छत्रपती शाहू निवासी विद्यालय चिमुकल्यांच्या सहवासामध्ये आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सादलापुरी भाऊ, माझे सर्व पत्रकार बंधू, शिक्षक वृंद आणि माझ्या मिलिटरी कार्यकर्ते सैनिक भाऊ, त्याचबरोबर माझे बालमैत्रिणी मित्रांनो, आजचा हा होळीचा जो सण आहे, होळी या शब्दाचा त्याचा अर्थ सामावलेला आहे. होली अर्थात जे वात बीत गई, बीती सो बिंदी. जसं जीवनामध्ये अशा काही प्रसंग गोष्टी असतात की मनुष्य त्या गोष्टीला आपल्या मनामध्ये दडून ठेवतो आणि ज्यावेळेस ज्या व्यक्तीच्या संदर्भात ती गोष्ट असते तर वारंवार त्या व्यक्तीच्या सानिध्यात आल्यानंतर त्याला ती गोष्ट पिंच करत असते, दुःख देत असते. मग एखाद्या गोष्टीला पकडून ठेवणं, प्रसंगाला पकडून ठेवणं अर्थात स्वतःला दुःखी करण्याचं ते एक मूळ कारण आहे. जसं होळीमध्ये होळी जाळल्या जाते, कुठली गोष्ट जाळल्यानंतर तिचं परिवर्तन होत असते. जसं शुद्ध सोनं बनवण्यासाठी त्याला अग्नीच्या प्रक्रियेतून जावं लागतं, तसं ही होळी हा एक सुंदर सण आहे ज्याच्यामध्ये आपल्याला बीती सो बिंदी करायचंय.
हॅलो,
अर्थात आपल्या जीवनामध्ये कोणासोबत कटू व्यवहार झाला असेल, वादविवाद झाला असेल, अशा मनात त्या गोष्टी दडलेल्या असतील कोणाप्रती, तर आजच्या या शुभ मुहूर्तावर अशा या पिंच करणाऱ्या गोष्टीला किंवा दुःख करणाऱ्या गोष्टीला आपल्या पूर्णतः विदाई द्यायची.
शाळेमध्ये थांब, कार्यक्रम चालू आहे थोडा. शाळेत थांबून कार्यक्रम चालू आहे थोडं. शाळेमध्ये आहे, शाळेमध्ये कार्यक्रम चालू आहे थोडं. कार्यक्रम चालू आहे म्हणला.
होली अर्थात त्याला पूर्णतः पूर्ण विराम द्यायचा आहे आणि त्यांच्याशी आपला संवाद श्रेष्ठ साधून एक नवीन जीवनाला आपल्याला वाटचाल करायची.
हा, बोलतो, फोन करतो तुला.
होली म्हणजे शुद्धतेचं प्रतीक आहे. होली म्हणजे जी गोष्ट होऊन गेली त्याला परत जीवनामध्ये रिपीट न करणं अर्थात होळी आहे. आणि होळी म्हणजे संपूर्ण पवित्र जीवन. जर आज वर्तमान आपण पाहतो की होळीचं स्वरूप दिनोदिन बदलत चाललेलं आहे, तर होळी हा फार पवित्र आणि शुद्ध सण आहे. तर त्या महत्वाला जाणून जर आपण आपल्या जीवनामध्ये काही अशा त्रुटी आहेत, अवगुण आहेत, अशा ह्या होलीच्या मंगलमय समयी आपल्या जीवनामध्ये दृढ संकल्प करून होळीच्या महान मुहूर्तावर आपण जर दृढ संकल्प केला आणि त्या त्रुटीची जर आहुती दिली आणि जीवनामध्ये श्रेष्ठ कर्म करण्यासाठी जर वाटचाल केलं तर खऱ्या अर्थाने हा होळी आपला सण सार्थकी होऊ शकतो. होळी अर्थात पवित्र बनण्याचा सण आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी धुळीवंदन, जे आपण एक दुसऱ्याला रंग लावतो आणि रंग लावण्याच्या मागची भूमिका हीच असते की एखाद्याला रंग लावल्यानंतर तो रंग बराच काळ त्याचा टिकला पाहिजे, निघाला नाही पाहिजे. तसं श्रेष्ठ गुणांचा रंग आहे, श्रेष्ठ कर्मांचा रंग आहे, श्रेष्ठ कर्म करण्याचा रंग आहे. असे अनेक रंग जे दडलेले आहेत, निसर्गाप्रती काही स्वतःला झोकून देण्याचा रंग आहे. तर अशा विविधतेने नटलेल्या या परंपरेमध्ये राहत असताना जर आपण आपल्या जीवनामध्ये असा श्रेष्ठ मानस धारणा केली की असा काही श्रेष्ठ धारणा आपण आपल्या जीवनामध्ये अवलंबायची, स्वतःमध्ये त्या त्या धारणेमध्ये स्वतःला परिपूर्ण करायचंय आणि त्याचबरोबर तो अविनाशी रंग दुसऱ्याला लावायचा आहे, अशा श्रेष्ठ उद्देशाने तथा भावनेने जर आपण आजचा दिवस साजरा केला तर खऱ्या आध्यात्मिक अर्थाने, श्रेष्ठ अर्थाने हाचा होळी आणि धुळीवंदन सण साजरा होईल, अशी मी एक शुभ इच्छा प्रत्येकाप्रती व्यक्त करते. Om Shanti.